ब्रह्मचैतन्य वैकुंठवासी हरिभक्त परायण रावसाहेब तथा बापू लोहार महाराज सोनवडेकर आषाढी पायीवारी दिंडी सोहळा सोनवडेहून पंढरपूरच्या दिशेने निघालेले आणि आम्ही आत्ता चितळी मायणी येथील नित्रळ पुनर्वसन येथे आम्ही पोचलेलो आहोत.
विलास कांबळे, विलास कांबळे, गाव नित्रळ, तालुका जिल्हा खटाव, खटाव खटाव तालुका नित्रळ. आज आमच्या नित्रमध्ये ॲक्च्युली नित्रमध्ये आमच्या दिंडी आली, ते आम्हाला आनंद झाला. आमच्या गावचे प्रकाश सोरटे यांनी आम्हाला आमच्या गावात दिंडी आणल्याबद्दल आम्हाला इतका आनंद झाला का बोलू नका.
नित्रळ या गावातील ग्रामस्थ स्वतःच्या संसाराला उद्ध्वस्त करून इतरांचा संसार फुलवण्यासाठी उरमोडी धरणातून हे गाव विस्थापित झालेलं आहे आणि इथं नित्रळ चितळी मायणी या ठिकाणी हे गाव वसलेलं आहे. आपण हा सोहळा पाहतात साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलवर. या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. जन्ममरणाचा जर फेरा चुकवायचा असेल तर आयुष्यात आल्यावर एक वेळ तरी पंढरपूरची वारी पायी करा. जन्माला आल्यावर एक वेळ तरी पंढरीची वारी करा. संत सेना महाराज म्हणतात, जन्मासी येऊनी पहारे पंढरी, नाचा महाद्वारे देवापुढे. चंद्रभागेतीरी करा तुम्ही स्नान, घ्यावे दर्शन विठोबाचे. तेव्हा एक वेळ तरी जन्माला आलं तर एक वेळ तरी पंढरपूरला या आणि लाडक्या विठ्ठलाचे दर्शन घ्या आणि आपला देह पवित्र करा.
मी मीना चंद्रकांत देवरे, गाव नित्रळ पुनर्वसन यातून बोलते. आमच्या गावामध्ये पहिल्यांदाच पांडुरंगाची दिंडी आमच्या गावी आलेली आहे. तर आम्हाला इतका आनंद झालेला आहे ना की काही विचारूच नका. असं हे नित्रळ गावचं भाग्य म्हणून आमच्या गावी दिंडी आलेली आहे. त्यामुळे आम्ही एकदम धन्य होऊन गेलेलो आहोत. आणि सोनवडी गाव ते पायी पंढरपूर येथे ही दिंडी जाणारी आहे. तरी आमच्या इथे आली त्याबद्दल धन्यवाद सगळ्या लोकांचे. आणि असं एकदम वाटतंय ना की आनंद इतका झाला आहे भारी. ही दिंडी पण खूप भारी आहे आणि इथली लोकं पण सगळी खूप भारी आहे.
नित्रळ गावातील सर्व लहानतरुण ग्रामस्थांनी इथं हरिपाठाला हजेरी लावली आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद त्यांनी दिला. सर्व लहानथोर स्त्री पुरुषांनी हरिपाठामध्ये सहभाग घेतला आणि आनंद द्विगुणित केला. आणि आमची तर त्यांनी फार मोठी व्यवस्था केली, जेवणाची असेल, राहण्याची असेल. खरोखर त्यांचं आभार मानण्याइतकं आमच्याजवळ शब्द नाहीत.
माझं नाव स्नेहल जितेंद्र भंडारे. माझं माहेर आहे. माझ्या वडिलांची खूप इच्छा होती की दिंडी यावी आमच्या दारामध्ये, पण आज इच्छा पूर्ण झाली वडिलांची, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे आणि असं वाटतं की नाही का पंढरपूरमध्येच आहे.
दिंडी सोनवडे ग्रामस्थ आणि खूप दिवसापासून आमची इच्छा होती, पण आता इच्छा आमची पूर्ण झाली. या दिंडीचं आम्ही स्वागत करतो आणि अभिनंदन करतो.
भाविको, वारीच्या वाटेवरील असेच नवनवीन भक्तिपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपण साहित्य पंढरी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
श्री क्षेत्र सोनवडे ते पंढरपूर ही पायदिंडी सोहळा, ह्याच्यामध्ये माणसांनी किती आनंद घेतला आहे आपण बघत आहोत. इतका आनंदित वातावरण पाहून तुम्हाला कसं वाटतंय? यावं वाटतंय का पंढरीला? या मग पंढरीला, सोनवडे ते पंढरपूर दिंडी सोहळा अवश्य नक्की बघायला या.